उठ की, राखायचं ना मला जाया जाया, मला आटपाडीला जायचं आहे ग.
मग मी काय करू?
उठ की, तू राखत नाही जनावर? आ अगं चटणी द्यायला जायचंय मला ग.
अहो जावा की माझ्या शर्ट घेऊन जावा संग, मला काय घेऊन देणार?
तू राखत नाही का?
नाही राखत नाही मी.
का बरं राखत नाही?
मला सोनं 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 नाही, चांदी आणि साडी पाहिजे.
अगं काय चकार लागत करा लागली तू जरा, तर माणसात लागत जरा रागी.
भाऊजी तुम्ही इथं काय हे साडी आलाय भांडण करा? सकाळी भावासंग केलेली दिसते का?
ती कुत्र्यानं भाकरी खाल्ल्या पेटल्या वाड्याव.
मग खाऊ द्या, पेटू द्या, मरू द्या, मला काय घेणं देणं नाही.
मग हे तर येऊन झाडा खाली बसाय काय वाड्यावर जा.
मला का तिथं वाड्यावर आहे का सावली पिवली, कशावर बसू मी? हा इथंच बसणार आहे मी.
ती भाकरी खाल्ल्या सगळ्या त्यातल्या डब्यातल्या.
आलो ए खाऊ द्या, पेटू द्या, तिकडे घेणं देणं थोडीच मला भूक लागणार आहे. मला हाय तिथं दुकान, मी तिथनं खाऊन येणार आहे. मला काय घेणं देणं. चिप्स खाल्ल्या, बर्फ्या खाल्ल्या, भरल्या पाट, बास झालं की.
अगं जुडवी ही साडी घेतो तुला, जुडवी साडी घेतो की पंजान पुन्हा बघू.
कवा? पंजान हा पुन्हा कवा? मग मी पुन्हा शर्ट बघू की. हा पुन्हा शर्ट बघू, आता मी शर्ट बघत नाही.
तुझ्या नादाला लागून शर्ट माझी गेली बाटकात एवढी कशी.
मग की तिकडे जावा. अशा शर्ट राखल्यावर चांगलं होईल.
अगं माणसाचा एवढा बिन ही करू नये.
हा एक दिवस शर्ट राखायला लागला, काय झालं लगेच?
सकाळ धरणं बघा हे नाही केलंय, कामच करणं झाली बघा. मसराकडे बिन जाय ना आणि कशाकडेच जाय ना बघा. मसर बांधून ठेवली ती मी इथं आणि शर्ट मी इथं उभा राहिलो या. आबा तिकडे गेलं या. खेळ लावलाय नुसता हिनं बिचारीनं. अहो जरा अहो काम केलं पाहिजे का नाही सांगा मला. हेच घ्या आणि तीच घ्या म्हणून कसं पेटतंय कोणा टाव टकोर तुम्हाला सांगतो. नुसतं भरून गेलाय जीव. मसर उन्हात पडली ती, ही बसली आहे सावलीला. जरा जर माणसाने विचार करून ही करावं की. अगं जा वाड्यावर तर बस, ती भाकरी कुत्र्या खाल्ली ते सगळं त्यातलं इसकट केलाय वाड्यावर जा.
खाऊ द्या भाऊजी, मी काय करू?
मोबाईल बघून पोट भरायची नाही जाता.
मोबाईल बघितलं नाही तेवढंच पोट भरलं, बाद झालं.
कुत्र्यानं भाकरी खाल्ली त्यातल्या ग, इसकटले त्यातलं ते आलं मीठ सगळं.
आवा मग काय करू मी?
का करू म्हणजे
मला लागत नाही खाय आता. जवळ मला काय घेत नाही तवर मी काय काम करत नाही. हिथनं उठणार तिथं बसणार, तिथनं उठणार हिथं बसणार. मला काय कुणाचं घेणं देणं नाही, काय नाही. खावा पिवा, हा कामच करत नाही मी.
करत नाही म्हणावं.
जवळ आपले बोला बोलीचं होत नाही तवर तर आपण काम हलतच नाही मी जगच्या.
तू एक काम कर, आमच्या पिठाच्या भाकरी बिन खाऊ नकोस.
नाही खादा दिले सोडून जावा तिकडं.
हा तू खाऊ नको, तू गबाळ भरून जातो निघून, जा निघून.
हा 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 कुठं जाऊ मी?
तुला
जात नाही मी, घर सोडून जायला झाले मी. एकदा केलेले आता परत करते मी भाऊजी. काय वाटलं तेव्हा लावली ना, आता जाईल मी.
का लावली ना तू, तूच गेली तिचं.
हा तुम्ही जावा आता, आता तुमची वेळ आली आहे.
हा
आता मी जाते मी घर सोडून, मी जाते मी.
नकरा उग लावलायच बिना कामाचा अगं.
तुमच्यात किती नखरा आहे? हा घ्या काय या, जिकडे नाही तिकडे पैसा घालवताय.
हा छाक छाक. वय वय
हा होय होय होय.
तेवढंच करा येत.
तुझ्यासारखं नाही बरं आम्ही.
हा, अहो, मी हाय म्हणून घर टिकलंय.
जो वय वय.
नाही गेलं असतं होय दुसऱ्या कुठं.
नाही नाही नाही, आम्हाला का आणि मिळतंय काय?
हा, नाही आणत मी हे नसतं तर.
अगं जुंधळ काढणीला पण तो नखरा केलतास तसाच.
हा, म्हणून तर म्हणते काढा करा, मला काय घेणं देणं आहे आता.
काम आला का नखरा करते तो.
आणि तुम्हाला सण सुद्धा आला की नखरा करा येतो.
नाही नाही, आम्ही नाही, तोच कुष्टा उखरून काढले.
आम्ही कुठं करा मग करा म्हणलंय मी, कुठलं कुठं काढलंय, करते काम.
आमच्या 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 डोक्यात पण नव्हतं ती.
नाही आता एवढ्यात चला शर्ट वाड्यात कोंडो आणू पंजाब जोडवी साडी बघायचं. उद्या नाही जनावर राखण तर माझं बी दुसरं नाव ठेवा.
पंजान नाही, जोडवी साडी घेणार की.
हा, मग राहू दे की तिकडं, मला काय घेणं देणं.
पंजना तू तू कराय का एकटी का तू काय एवढी हेच काय?
हा, आणि ते नको म्हणते की तिला संसाराचं याड आहे, ती नको म्हणते.
नको म्हणते मग तसं तिला ठेवा येतं का तसं?
हा, तिला आधी म्हणलं की तिला नवरीची कडवडते ना, मरू दे की.
हा, तुला एकटीला घेऊन तू काय एकटी आहेस का दोघीला लेकरं आहे ती माझी का तुला एकटीलाच त्याचं हे करायचं आहे? हा, परत कसं करायचं लेकरासनी?
माझे परत काढायचं.
म्हणजे लेकर राहू दे बाजूला आणि तुलाच पाहिजे.
हा, मग
अगं आई आहेस की लेकरांची जरा.
हा, मग लेकराचं का नाही काय.
आईचा विचार कसा असतो लेकरासनी, मला राहू दे बरं लेकरासनी करा माझी अशी आई असती. तू आईसारखी नाहीच करत अगं. वाढणार नाही बसून शेड राख, मला चटणी जमा करा जायचं आहे.
मी उठतच नाही जागते.
तू वाड्यावर तर जा, इथं सावली कशा येऊन बसलीस मग?
हा, सावलीला उन्हाला काय मरू काय मी उन्हानं? ऊन पडलंय कसलं.
नाही जायचं का मला?
हा, जावा कामाला, कुणाला कमवून आणून ठेवू? हा.
तुलाच लागतंय, तुझ्या इशाच कोण खात नाही, आम्ही खात नाही. आम्ही अजिबात तुझ्या इशाचा अजिबात आम्ही खात नाही.
नाही खात, मला माहिती आहे.
तुलाच लागतंय मांदाळ खायला.
होय होय.
सणासुदीला नेमकं आटायची तुला सवय पहिलपासून, आजची सवय नाही, पहिलपासून सवय आहे. आजचा दिवस नाही काम धंदा आला ज्वारी काढायला तुझ्या कामाला का पेटवायचा जनावरांची धारा काढायची आणि नुसतं शानवर झाडलं झालं आणि स्वयंपाक झाला, हे तुझं काम झालं काय? नेटाचं काम लागायला कुष्टा घालतीस, मला माहिती आहे, सगळं कळलंय तुझं. नेट लागलं का तोंड काढतीस बाहेर. आता जोंधळं बिंधळं काढायला आली ती मग 8-15 दिवसात महिन्यात येते जोंधळं काढाय, म्हणून तुझा नखरा सगळा चाललाय, कळ नाही आम्हाला. तू जोंधळं काढूस तर तू नुसती व्हा करून बसणार. अगं मसर तर सोड, मसर मसर सोड, येड्यागत करू नकोस. तुला पीठच देत नाही वाघणी आज. दळून आणते, खा आता दळून खाशील की आता पीठ संपलंय, आता खा चांगले, दळूनच आणत नाही.
नाही आणून. मी काय गडी आहे, मी बाई आहे मी.
हा जा कशाने जाते बघू आता माळावर इथनं कुणात आणून खाते तुला.
ए, इथंच आहे किरण, टेन्शन घेऊ नका.
हा का का दळतीयच?
कुठं दळीन?
कुणाची बाजरी दळतीयस?
हा, माझी बाजरी दळते, कुणाची
Radha Balaram.
कोणाची दळतीस तू? अजिबात तुला हे करत नाही बा. धान्य पण आमचं खाऊ नको शेतीतलं पिकलेलं. तुला काम करायला म्हणजे तुला खायला काय घालायचं या? जा रोजगाराला आणून काढ खाचा. शेतीतल्या जनावराला अजिबात हात लावू नकोस तू. मस्त सोडं सांगतोय तुला अजून.
मी उठतच नाही.
उठत नाही तर तू अजिबात आता आता मसाला हात लावायचा नाही तू.
नाही, लय लय का बरं नाही.
हां, मसाला शरीराला अजिबात हात लावू नको, अजिबात हात लावू नको. मध्ये जर कर्जाचं पैसे गेलं तुला खर्चून टाकलंच.
आता तर करदाला कोण हात लावतंय बघू दे.
मग त्यासाठी शेड राखायची असती ती. तू जनावर राखणार तुला कोण मग बोकडं नाही देतं ग? वटकी जनावर पडायला नाटकं करू नको लय.
भाऊजी नीट बोला, नीट बोला म्हणलंय.
नीट बोला ना मग जनावर कोण राखायचं?
तुम्ही हाय ना का?
ती मसर सोड.
उठतच नाही जागते आता.
शेड राखतो माझी मी.
अरे करा बसा.
ती मसर सोड ना पाण्यावर न्यायचा.
हा हा.
झोपली बघा तो का, तो का झोपली बघा इथनं लगेच झोपली, लगेच झोपली तो का. दिसलं का? हा. हे. हा. तुम्हाला दावतो का? हो का, झोपली बघा यारो. हो का?
निलेश होम.
हो का, ही जर काम बघा. हो का, हो का, ही तर झोपली बघा. बघितलं का? बघितलं का झोपली का नाही? हो का, हे असलं ही जर कंडिशन आहे या. बस झोपून वाढणार आहे का जनावर? तुम्हाला सांगतो हो का, इकडं उन्हात जनावर पडली ती. तुम्ही म्हणताय पूजात आहे चांगली आणि पूजात आहे चांगली. ही अशी आळे हल्ली, ही ही टकुरीतली आळे हल्ली का अशी टेन्शन देत बसती माणसासनी. आणि हिला परपंच याड नाही तुम्हाला सांगतो. काम धंदा लागा हिला तसं होतं. जा तुम्ही शेरड मसर घेऊन.
लावा काम तेवढं जरा.
हा, तू संध्याकाळी तुला भाकरी दिली तर बघ.
हा, का तुम्ही भाकरी करता?
बघ तू संध्याकाळी भाकरी तुला देतो का? सोडतो माझी मी मसर.